हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात Yuva Maratha News, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
संग्रामपूर महसूलच्या आशीर्वादाने वानखेड ते वरवट रोडच्या कामावर शेकडो ब्रास अवैध रेती रुळीचा खुलेआम वापर चालू. दबंग पातुर्डा मंडल अधिकारी उकिरडे मग गप्प का? बुलढाणा जिल्ह्यातल्या संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथील वान नदी पात्रातून शेकडो ब्रास अवैध रेती मिक्स रुडीचे उत्खनन करून वानखेड ते वरवट या रोडच्या कामावर नदी पात्रातून चोरून आणलेला अवैध गौण खनिज टाकण्यात येत असल्याने होत असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाला आळा बसून शेकडो ब्रास रोडच्या कामावर टाकलेली अवैध रूढी जप्त करून कारवाई व्हावी, तसेच सार्वजनिक बांधकाम विभागातील कुंभकर्णी झोपेतील अधिकारी जागे व्हावे याकरिता संबंधित ठेकेदाराकडून अवैध रेती मिक्स वापरण्यात येत असल्याबाबत वानखेड येथील स्थानिक नागरिकांनी जिल्हाधिकारी बुलढाणा यांना भ्रमणध्वनीवरून माहिती दिली होती. परंतु त्यांनी तहसीलदार यांच्याकडे माहिती देण्याचे सांगितल्यावरून स्थानिक नागरिकांनी संग्रामपूर येथील तहसीलदार योगेश्वर टोंपे यांच्या दालनात जाऊन सर्व माहिती दिली, परंतु अद्यापही कार्यवाही झाली नाही. विशेष म्हणजे संग्रामपूरच्या आधी कर्तव्यावर असलेल्या ठिकाणी लाचलुचपत विभागाकडून कारवाई झालेल्यांचा माफियांकडून उदो उदो होताना पाहायला मिळत आहे. आश्चर्याचे म्हणजे महसूलचे काही कर्तव्यदक्ष अधिकारी माफियांवर कार्यवाहीकरिता इच्छुक आहेत, परंतु तहसीलदार यांचे रेती माफियांशी जुळलेले सूत पाहता आमचा बॉस खाऊन बसला मग आम्ही काय करणार असेही बोलले जात आहे. अशा वेळी निसर्गाची हानी थांबविण्यासाठी उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांना निवेदन दाखल करण्यात आले असून त्यांनीच लक्ष देण्याची गरज असल्याची मागणी शासनाचे हित जोपासणाऱ्या नागरिकांकडून होत आहे. युवा मराठा न्यूजसाठी ब्युरो चीफ बुलढाणा. खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता Yuva Maratha News चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा आठ वाजता डेन केबल एकशे त्र्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव नंबरवर.